आहे. आणि या अधिवेशनामध्ये काल बातमी आम्ही ऐकली की ज्या पद्धतीने हिमाचल प्रदेशमधून निवडून आलेल्या कंगना राणावत यांनी स्वतंत्र सदनची, स्वतंत्र सूटची मागणी केली आणि त्यांच्याकडचा तो सूट उपलब्ध नाही आहे, तर आम्हाला महाराष्ट्र सदनचा मुख्यमंत्र्यांचा सूट मिळावा. मला वाटतं काही हरकत नाही. म्हणजे हिंदुत्वासाठी सन्मान्य मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी एवढा काही त्याग केलेला आहे की हिंदुत्वासाठी अहोरात्र झगडणाऱ्या कंगना राणावत यांना जर मुख्यमंत्री महोदयांचा सूट आवडला असेल तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब सूटच काय, गरज पडली तर त्यांच्या मुख्यमंत्रीपदाची खुर्चीसुद्धा खूप कुर्बान करतील. नव्हे नव्हे त्यांनी त्यासाठी सुद्धा मागे हटू नये आणि हिंदुत्वासाठी त्यांनी ते केलं पाहिजे, हरकत नाही. राहिला प्रश्न पण या सगळ्यांमध्ये ना मला असं वाटतं की जेव्हा आपण या सगळ्या हे नॉन इश्यूज आहेत, या नॉन इश्यूजवर जेव्हा आपण चर्चा करतो ना तेव्हा मूळ इश्यू बाजूला राहतो. तो मूळ इश्यू हा आहे की 22 जानेवारीला अत्यंत वाजत गाजत आणि जगभरात गाजावाजा करत ज्या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम घेतला गेला त्याच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये पहिल्याच पावसाने गळती होते अशी जी बातमी आली ती बातमी अत्यंत गंभीर आहे. फक्त चिंताजनक नाही तर ती सरकारसाठी कमालीची लज्जास्पद आहे. कारण निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आणि फक्त वोट बँक कॅश करण्यासाठी म्हणून बांधकाम अपूर्ण असताना घाईघाईने ज्या पद्धतीने त्यांनी त्याचं उद्घाटन करण्याचा प्रयत्न केला त्याचा परिणाम की आज मुख्य गाभाऱ्यामध्ये पहिल्याच पावसात, अजून पावसाळा.